दुरावा. खूप आठवण येते तुझी, एकदा तरी हाक ऐक ना माझी. मी आतून खूप तुटून गेली आहे रे. स्वतःशी भांडता भांडता स्वतःशीच हरली आहे. कसं सांगू तुला, तुझ्या विना खूप एकटं वाटतंय. एकांतात तुझ्याशी मन भरून बोलावंसं वाटतंय. काय करू मी, माझ्या भावना शब्दात मांडता मांडता थकली आहे मी. एकदा तरी तू स्वतःहून मला समजून घे. का दूर राहतोस माझ्यापासून? एकदा मला मिठीत घे. दुरावा तुझा सोसवत नाही मला, अबोला तुझा बघवत नाही मला. मागचं सगळं काही विसरून नव्यानं एकत्र राहूयात ना. तुझं सगळं ऐकेल मी. सांग ना, पुन्हा एकदा तू माझा होशील ना? कोण कधी कसं बदलेल सांगता येत नाही आणि आपण उगाचच गर्व करतो की माझी व्यक्ती मला सोडून कुणाशीच बोलत नाही. तुझ्या मिठीत येऊन तुला एवढंच सांगायचं आहे की मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मला आयुष्यभर तुझी साथ आणि तुझं प्रेम पाहिजे. माझ्यापासून कधी तू दूर जाऊ नकोस. शेवटच्या क्षणापर्यंत फक्त तू माझाच राहा. काळजावर कोरलेलं नाव कसं बरं पुसावं? नाही मिळणार म्हणून कसं बरं विसरावं? आयुष्यभर मी तुझ्या आठवणीत झुरत राहावं. असेल वेदना तुझ्या प्रेमात तरी प्रेम म्हणून तूच मिळावं. सूर्य मावळतीला निघाल्यावर रानातून घरी परतणाऱ्या आईची वाट पाहणाऱ्या त्या लाडक्याची संध्याकाळ आता शहरातल्या ऑफिसमध्ये होतीये. आज तुला खरं सांगू, तुझी खूप आठवण येते ग. तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत. प्रत्येक दिवसाचा सूर्यदिन तुझ्या नावानं होतो आणि प्रत्येक रात्र तुझ्या आठवणींनी संपते. तू माझ्या आयुष्याची फक्त एक भाग नाहीस, तर माझं संपूर्ण आयुष्य आहेस. तुझ्या विना माझं हसू हरवलंय. स्वप्न मोडतील आणि मनातली प्रत्येक आशा विझेल. कधी कधी वाटतं तुझ्या विना श्वास घेणं शक्य आहे का? कारण जिथं मी आनंद शोधतो तिथं तुझं अस्तित्व जाणवतं. तुझ्या नावातच माझं जग दडलंय आणि तुझ्यासोबतच माझ्या भावना जगतात. जर तू नसशील तर हे जगणं फक्त शरीराचं अस्तित्व राहील, पण आत्मा रिकामा होईल. तुझ्याशिवाय दिवस उजाडतील पण त्यात उजेड नसेल. रात्र होईल पण स्वप्न नसेल. श्वास येतील पण जीवन नसेल. म्हणून सांग ना, जर तूच नसशील तर मी कसं जगू? कारण माझं जगणं म्हणजे तू, आणि तूच नसशील तर मी कोण? ऐक ना, मी कॉल नाही करू शकत पण काळजी खूप करतो. मी मेसेज नाही करू शकत पण दिवसभर तुझाच विचार करतो. मी तुला भेटू नाही शकत पण मी रोज तुला खूप मिस करतो. मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही पण प्रेम नेहमी तुझ्यावरच करेल.